पैठणच्या जागेसाठी महाविकास आघाडीत उबाठा सेना व राष्ट्रवादी शरद पवार गटात अगोदरच रस्सीखेच सुरू असताना आता पैठणची जागा जवळपास नव्याण्णव टक्के काँग्रेस पक्षाला सुटल्याचा दावा काँग्रेस पक्षाच्या स्थानिक नेतृत्वाद्वारे करण्यात आला आहे. यामुळे पैठणच्या जागेवरून महाविकास आघाडीत पेच अधिकच वाढला आहे. पैठणच्या जागेसाठी पाच जण इच्छुक असून पुढचा पैठणचा आमदार हा काँग्रेस पक्षाचाच असणार असाही दावा काँग्रेसच्या स्थानिक पुढाऱ्यांनी केला आहे. शहरातील एका हॉटेलमध्ये पैठणच्या स्थानिक पुढाऱ्यांच्या वतीने गुरुवारी पत्रकार परिषद घेण्यात आली. लोकसभा निवडणुकीत जालन्याचे काँग्रेस उमेदवार कल्याण काळे यांना पैठणमधून जवळपास सत्तर हजाराची लीड मिळाली होती. लोकसभा निवडणुकीला तीन महिन्याचा कालावधी लोटल्यानंतरही पैठण विधानसभेत काँग्रेस पक्षाची हवा कायम असल्याचे पक्षाच्या सर्वेत समोर आले आहे. तसेच जायकवाडी धरण, पैठण आपेगाव विकास प्राधिकरण, आपेगाव बंधारा ही जी ठोस कामे झाली आहे ती काँग्रेस पक्षाच्या कार्यकाळात झालेली आहे. त्यामुळे पैठणची जागा काँग्रेस पक्षाला मिळावी यासाठी आम्ही आमच्या पक्षश्रेष्ठीकडे आग्रह केला होता व पक्षाने आमची मागणी मान्य केली असून महाविकास आघाडीत पैठणची जागा काँग्रेस पक्षाकडे आल्याची व आम्हाला कामाला लागण्याचे आदेश पक्षश्रेष्ठीने दिल्याची माहिती या पत्रकार परिषदेत पैठण काँग्रेस पक्षाच्या स्थानिक नेत्यांनी दिली आहे.
पैठ येणाऱ्या होऊ घातलेल्या पैठण विधानसभा संदर्भात आम्ही जे पाच लोकांनी काँग्रेसच्या वतीनं अर्ज भरले, सगळे आम्ही पक्षश्रेष्ठीला भेटलो, पक्षश्रेष्ठीला पटवून दिलं की ह्या तालुक्याचा जो काही विकास झाला, धरण असेल, आपेगाव हिरडपुरी बंधारा असेल, प्राधिकरणाचे दोनशे वीस कोटी असेल, खेरडा प्रकल्प असेल, साखर कारखाना असेल, हे सगळे मोठे कामं या तालुक्याचं कोणी केले तर काँग्रेस पक्षानं, काँग्रेस पक्ष अनुकूल झाला. नव्याण्णव टक्के जागा ही काँग्रेस पक्षाला येणाऱ्या काळात सुटेल. राहिला विषय काही किंतु परंतुचा, महाविकास आघाडीमध्ये तिन्ही पक्ष एकत्र राहणार, कोणालाही जागा सुटली, कोणी उमेदवार असला तरी आम्ही महाविकास आघाडीचं काम इमानीद्वारे करणार. काँग्रेसकडून अनिल पटेल साहेब, रवींद्रदादा काळे, कांचनकुमार चाटे साहेब, दिलीप भोसले आणि मी स्वतः, आम्ही पाच लोकांनी पक्षाला सांगितलं तुम्ही जागा सोडा आणि कोणालाही उमेदवारी द्या, आम्ही पाच जण एक दिलानं काम करण्यास तयार.
पैठणच्या जागेसाठी विनोद तांबे, रवींद्र काळे, कांचनकुमार चाटे, अनिल पटेल व दिलीप भोसले हे पाच जण इच्छुक असून तिकीट कोणालाही मिळाले तरी आम्ही पक्षाचा व महाविकास आघाडीचा एक दिलाने काम करू असेही या पत्रकार परिषदेत सांगण्यात आले. या पत्रकार परिषदेत तालुका अध्यक्ष विनोद तांबे, कांचनकुमार चाटे, शहराध्यक्ष निमेश पटेल, दिलीप भोसले यांच्यासह काँग्रेसचे स्थानिक नेते उपस्थित होते. आपणास आमच्या बातम्या, व्हिडिओ विश्लेषण आवडल्यास चॅनल लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.